रामकृष्ण हरी माऊली. मी सौ Shindubai Shelke सौ येथून बोलते. तर मला एक आज गुरुवार गजानन बाबाचं छोटंसं भजन टाकायचं आहे. हार घालूया गजाननाला, एका मिनिटात अनुभव आला. हार घालूया गजाननाला, एका मिनिटात अनुभव आला. किती सांगूया बाबाची वाणी, कोरड्या विहिरीला लावलं से पाणी. किती सांगूया बाबाची वाणी, कोरड्या विहिरीला लावलं से पाणी. हार घालूया गजाननाला, एका मिनिटात अनुभव आला. किती सांगूया बाबाचे गुण, वाळे वृक्षाला फुटले से पान. किती सांगूया बाबाचे गुण, वाळेल वृक्षाला फुटले पान. हार घालूया गजाननाला, एका मिनिटात अनुभव आला. हार घालूया गजाननाला, एका मिनिटात अनुभव आला. बिन गुळाचा बनविला शिरा, कोण्या माऊलीच्या पोटी आला हिरा. बिन गुळाचा बनविला शिरा, कोण्या माऊलीच्या पोटी आला हिरा. हार घालूया गजाननाला, एका मिनिटात अनुभव आला. हार घालूया गजाननाला, एका मिनिटात अनुभव आला. किती सांगूया बाबाची कीर्ती, हाती सोंडन नारळ फोडती. किती सांगूया बाबाची कीर्ती, हाती सोंडन नारळ फोडती. हार घालूया गजाननाला, एका मिनिटात अनुभव आला. हार घालूया गजाननाला, एका मिनिटात अनुभव आला.
नारी नारी मत कर कहो यारो, नारी नारी मत कहो यारो, नारी रत्ना की खान, नारी रत्ना की खान. इस नारी से पैदा हुए श्री कृष्ण भगवान, इस नारी से पैदा हुए श्री कृष्ण भगवान. श्री कृष्ण भगवानने वाढवली या भारत देशाची शान, श्री कृष्ण भगवानने वाढवली या भारत देशाची शान. चला तर मंडळी, भेटूया उद्या. माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये गोपाल कृष्ण हरे, राम कृष्ण हरे, गोपाल कृष्ण हरे, हरे मुरारे गोविंद हरे, गोपाल कृष्ण हरे असे लिहून पाठवा. धन्यवाद.